आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदार हे 15 मार्च रोजी प्रतिबंधात्मक गस्त करत असताना गोपनीय माहितीच्या आधारे खेतवानी लॉन्स, उंटवाडी, नाशिक येथे सापळा रचत रोहित मताजी लगरे, वय 22, राहणार उंटवाडी, खेतवानी लोन्स, झोपडपट्टी, नाशिक या जेरबंद करत 2500 रुपये किमतीचा एक चाॅपर, एक तलवार, तीन कोयते असा मुद्देमाल हस्तगत केला. तसेच तळेगाव अंजनेरी येथून हे घातक शस्त्र विकणारे दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेत पुढील कारवाईसाठी अंबड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, राजाभाऊ गांगुर्डे, पोलीस हवालदार संजय सानप, प्रकाश बोडके, मनोहर शिंदे, प्रवीण वानखेडे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.